नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जेवत असताना जानकी म्हणू लागते, काही झालं तरी मी माझं घर वाचवणार आहे, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. तर आता ओवी जानकीला विचारते, परंतु ते कसं करणार आहेस तू, तुझ्याजवळ काही पर्याय आहे का? तर आता जानकी म्हणू लागते, नाही, आता तरी माझ्याजवळ कुठलाच ऑप्शन नाही, परंतु हे सगळं काही नक्कीच घडणार आहे, कारण माझं मन मला सांगत आहे, माझं गट फिलिंग मला सांगत आहे की जे काही आहे ते माझ्या आसपासच आहे. त्याचवेळी जानकीचा लक्ष हा ओवीच्या ताटाजवळ जातो. आता ओवीने जेवत असताना भाताचा केलेला गोलाकार आकार, तर त्यानंतर देवी आईच्या मंदिरामध्ये जानकीला मिळालेला संकेत. आता जानकीच्या लक्षात येतं की कडा, आता कडा, परंतु त्या पुढे नक्की काय आहे याचा शोध तर जानकीलाच घ्यायचा असतो. आणि म्हणूनच जानकी आता सौमित्राला फोन करते आणि म्हणू लागते, सौमित्र भाऊजी, आपलं जर घर वाचवायचं असेल तर आपल्याला या सगळ्यामध्ये नानाच मदत करू शकतात, नानांशी तुम्ही बोलून घ्याल का? तर आता सौमित्र नानांशी बोलायला येतो आणि नानांना विचारतो, नाना, तुम्ही जे काही कडं किल्ली बोलत होता ते नक्की काय आहे? तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी देवासमोर बसते आणि हात जोडत देवाला विनंती करत म्हणते, देवा, मला माहीत आहे की तू नक्कीच काहीतरी चमत्कार घडवून आणशील, काहीतरी चमत्कार घडव, कारण काही झालं तरी मला माझं घर वाचवायचं आहे. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी आता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सारंग आता पेस्ट कंट्रोल करण्यासाठी म्हणून वेश बदलून आलेला असतो. तर दुसरीकडे जानकीची प्रार्थना आणि ऐश्वर्याची कारस्थानं यामधून काही सुवर्णमध्ये निघेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता जानकी आपलं रणदिवे कुटुंब आपला आशीर्वाद बंगला कशाप्रकारे वाचवेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.